या कॅम्पला आपण गेल्या वर्षी बी भेट दिली होती, हे दुसरं वर्ष आहे आपलं. काय सांगाल सर?
आमचे जे 2007 बॅच जे कॉन्स्टेबलरी आहे, तसेच वेगवेगळ्या सामाजिक संघटना, ब्लड डोनेशन ग्रुप आणि वृक्षारोपणचे संघटना, हा सर्व एक कंबाईंड एफर्ट, जॉईंट एफर्ट घेऊन दरवर्षी हा एक चांगला नियोजन करतो, जे एक पोलिसिंगची ह्युमन फेस दाखवतो. तसेच एक प्लॅटफॉर्मसुद्धा आहे, ज्यामध्ये की समाजोपयोगी जे उपक्रम राबवण्याचा एक प्रेरणा देतो सर्वांना. मला वाटतो की हा एक फिटनेससाठी, हे एक पोलीसची गुडविल क्रिएट करण्यासाठी सुद्धा खूप चांगला उपक्रम आहे. आणि 2007 बॅचच्या तसेच जे आमचे आदरणीय सिंगल सर आहे, त्यांचे जे माननेवाले लोक नांदेडमध्ये आहे, सर्वांसाठी एक चांगली दिवस आज आहे. त्यांची वाढदिवस पण निमित्त ठेवून आपण हा कार्यक्रम दरवर्षी करतो. मागच्या वेळी पण आला होता मी, तर त्याचसाठी पूर्ण टीमला खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
नांदेड शहरामध्ये जे 350 थॅलेसेमियाग्रस्त बालक आहेत, त्यांना देखील यांच्या वतीने रक्तपुरवठा केला जाते. काय सांगाल सर?
हा, ते काय ब्लड डोनेशन एक खूप चांगला उपक्रम असतो. थॅलेसिमिया असो किंवा कोणी सिरियस इंजुरी असो, सिरियस ॲक्सिडेंट असो किंवा इव्हन चाइल्ड बर्थमध्ये कधी कधी ब्लडची खूप रिक्वायरमेंट असतो आणि त्याचसाठी कॉन्स्टंट सप्लाय ऑफ ब्लड हा खूप नेसेसरी असतो. मला वाटतो की हा उपक्रम इतके छान उपक्रम आहे की ते हेल्थ बेनिफिटसुद्धा खूप भेटणार आणि हेल्थबाबत अवेअरनेससुद्धा होणार. त्याचसाठी पूर्ण टीमला खूप अभिनंदन.
आपल्या वर्षपूर्तीनिमित्त यांनी 500 वृक्षाचं या ठिकाणी लावलेले आहेत. काय सांगाल सर?
हां, ते फक्त 500 वृक्ष नाही, त्यामध्ये डिफरंट डिफरंट व्हेरायटी, जे 51 व्हेरायटीज असा त्यांनी इन्श्युअर केलेला आहे. आणि हा फक्त एक दिवसचा नाही, मागच्या काही दिवसापासून हा कार्यक्रम चालू आहे. मला वाटतो की जे आज क्लायमेट चेंजचा एक मोठा विषय आहे, आम्ही नांदेडमध्ये सुद्धा बघितला की पूर परिस्थिती किंवा क्लाउड बस्टसारखा सिच्युएशन, जीवहानीसुद्धा नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणावर झाला यावेळी. त्याचसाठी एक एन्व्हायरमेंटल अवेअरनेस आणि त्यावर चांगली एक एक्झिक्युशन हा टीम करत आहे. मला वाटतो की हा खूप चांगली गोष्टी आहे आणि त्याबद्दल पूर्ण टीमला परत एक वार खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.
मराठा आणि ओबीसी समाजाच्या आपल्या.